आज फिरण्याचा प्लॅन केला होता. घरातून निघताना पावसाचं वातावरण झालेला, पण पाऊस नव्हता. मग म्हटलं की बाईकवर जाऊयात, पण जसं समीरला पिकअप केलं तसं पाऊस पडायला सुरुवात झाली. मग शुभमला म्हटलं फोर व्हीलर घे आणि आम्ही मस्त क्लायमेटचा आनंद घेत श्वेता घरगुती खानावळकडे निघालो. पोचता पोचताच पाऊस पडायला सुरुवात झालेली आणि वातावरण एवढं भारी होतं की गारा पण पडल्या. मी तर टिपून खाल्ल्या. इथलं लोकेशन सांगायचं झालं तर महाडपासून 15 किलोमीटर अंतरावर आणि पोलादपूरपासून अवघ्या 2 किलोमीटरवर आहे. आईबाबांच्या कष्टाची जाण ज्या मुलांना असते ना, ती मुलं चुकीच्या वळणावर पण योग्य निर्णय घेतात. महिलांसाठी रोजगार निर्मिती व्हावी या गोष्टीचा विचार करून श्वेता आणि सिद्धेश या दोन भावंडांनी हे स्टार्टअप केलं आहे. नंतर थोडा विसावा घेत चहाचा स्वाद घेतला. पाऊस थांबल्यावर तिथल्या वातावरणाचा आनंद घेतला. हा आहे सूर्यास्त. पाऊस पडल्यामुळे हा आकाश एकदम नारंगी आणि पिवळसर वातावरण झाला होता. अतिशय सुंदर आणि मनाला भिडणारं वातावरण होतं. आम्ही जाणून बुजून किचनमध्ये एंट्री केली. किचन स्वच्छ आणि सुंदर होतं. बिर्याणी स्पेशल मिळते म्हणून बिर्याणी ऑर्डर केली. दम बिर्याणी इतकी चविष्ट होती, दम परफेक्ट बसला होता. जेवण झाल्यानंतर आम्ही पुन्हा वातावरणाचा आनंद घेण्यासाठी बाहेर निघालो. इथे बिर्याणीच्या ऑर्डरसोबत इतरही जेवणाच्या ऑर्डर स्वीकारल्या जातात. पूर्ण माहितीसाठी तुम्ही आपला ब्लॉग चेक करू शकता. असं म्हणतात की जो फुलं वाटतो त्याच्या हाताला फुलाचा सुगंध कायम राहतो. श्वेता आणि सिद्धेशचा रोजगार निर्मितीचा हा प्रयत्न नक्कीच फळास जाईल. हा मेनू कार्ड आहे. संपर्कासाठी तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. तुम्हाला सुद्धा फिरायला आवडत असेल आणि हा आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.